नमस्कार मित्रांनो, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता अजून मिळाला नाही का? काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3 मिनिटात घर बसल्या हप्ता आला आहे का आणि पुढे काय करायचं हे स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. स्टेप पहिली, सर्वात आधी तुमच्या बँकेचं SMS तपासा. कधी कधी पैसे आलेले असतात पण SMS पाहिला जात नाही. दुसरं म्हणजे Passbook किंवा मिनी स्टेटमेंट काढा. तिथे DBT किंवा गव्हर्नमेंट क्रेडिट अशा नावाने एंट्री दिसते. स्टेप नंबर 2, यानंतर योजना पोर्टलवर लॉग इन करा. पेमेंट स्टेटसमध्ये जुलै आणि ऑगस्ट निवडा. इथे 3 प्रकारचं स्टेटस दिसू शकतं. पहिलं सक्सेस म्हणजे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. दुसरं पेंडिंग म्हणजे प्रक्रिया सुरू आहे आणि तिसरं रिटर्न्ड किंवा रिजेक्टेड म्हणजे काहीतरी चूक झालेली आहे. स्टेप नंबर 3, हप्ता अडकण्याचं मुख्य कारण म्हणजे आधार आणि बँक खातं प्रॉपरली लिंक नसलं किंवा NPCI mapping update नसलं तर असे होते. त्यामुळे जवळच्या बँकेत जाऊन Aadhaar Seeding करून घ्या, मोबाईल नंबर लिंक करून ठेवा आणि फुल KYC पूर्ण करा. स्टेप नंबर 4, तुमच्या नावाचं स्पेलिंग मिसमॅच, IFSC चुकीचा, अकाउंट बंद किंवा निष्क्रिय असं असेल तरीही हप्ता अडतो. अशावेळी पोर्टलवर करेक्शन ऑप्शन असेल तर दुरुस्ती करा, नसेल तर हेल्प सेंटरमध्ये जाऊन आवश्यक कागदपत्रे जमा करा. स्टेप नंबर 5, स्टेटस सक्सेस असूनही पैसे खात्यात नसेल तर पोर्टलवर Grievance नोंदवा किंवा हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा आणि तक्रारीचा तिकीट नंबर नेहमी जतन करून ठेवा. तर एवढंच, बँक तपासा, पोर्टल स्टेटस पहा, आधार लिंक अपडेट आहे का ते पहा आणि चूक असेल तर लगेच सुधार करा. मी अशी आशा करते की हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचा हप्ता मिळेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.